नमस्कार, मी भक्ती गोविंदराव काळबांडे, शाळा सौ रुक्मिणीबाई अंबोरे विद्यालय, निरखेड रेल्वे स्टेशन, तालुका पूर्णा, जिल्हा Parbhani. नमस्कार. मोहम्मद अली जिना असे म्हणाले होते की भारतातील विविधता हे भारतासमोरील सर्वात मोठं आव्हान ठरणार आहे. परंतु अगदी दुसऱ्या बाजूला Pandit Jawaharlal Nehru Discovery of India या आपल्या पुस्तकात लिहितात की 540 पेक्षा अधिक संस्थानं आणि कित्येक संस्कृतींना स्वतःमध्ये सामावून घेऊन विविधतेत एकता ही नवी ओळख भारताने मिळवली. आणि ही समानता फक्त स्वतःपर्यंतच मर्यादित न ठेवता जगाला विश्वशांतीचा संदेश देणारा भारत हा जगाचा शांतिदूत बनतो आणि आपल्या संविधानातील मूल्य जगाला पटवून देतो. तेव्हा भारतीय संविधान हे फक्त कायद्यापुरतंच मर्यादित न राहता जगाचा वारसा देखील ठरतं. आणि हाच वारसा सांगतो की माणूस रंगाने, धर्माने, देशाने वेगळा असू शकतो, पण अधिकाराने मात्र तो समानच असतो. मग भारताच्या या संवैधानिक वारशाकडे पाहताना नेपाळसारखा देश लोकशाही संविधान घडवताना भारताच्या संघराज्य पद्धतीकडे पाहतो. श्रीलंका, भूटान, म्यानमार हे देश भारतीय संसदीय लोकशाही आणि मूलभूत हक्क या बाबतीत भारताचा अनुभव स्वीकारतात आणि वर्णद्वेषातून बाहेर पडताना भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार आणि समानतेचा दृष्टिकोन अभ्यासण्यासाठी दक्षिण आफ्रिका देखील क्रमप्राप्त ठरतो. तेव्हा भारतीय संविधान हे जगातील महानतम ग्रंथापैकी एक बनतं आणि याच विषयावर बोलण्यासाठी मी तुमच्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी तुमच्यासमोर विषय मांडतीये भारतीय संविधान जगातील महानतम ग्रंथापैकी एक. भारताने स्वातंत्र्याची 75 वर्ष ओलांडली आणि आज या टप्प्यावर उभं राहून एक गोष्ट आठवणं आवश्यक वाटतं की एकेकाळी संपूर्ण जग म्हणत होतं, इतक्या जाती, धर्म, भाषा असताना तो देश राष्ट्र म्हणून टिकेल का? मग समानतेचा वारसा जपणाऱ्या कोट्यावधी भारतीयांच्या बळावरती भारत केवळ टिकलाच नाही, तर आपल्या संविधानाद्वारे जगाला दिशा दाखवणारा राष्ट्र देखील बनला. 1948 साली जगाने Universal Declaration of Human Rights स्वीकारलं, पण लक्षात ठेवा की भारताने 1950 मध्ये समानतेला घटनात्मक अधिकार बनवलं आणि सर्वप्रथम जगाला समानतेची चौकट दिली. आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे की अनेक देशात समानता ही फक्त कागदावर आहे आणि भारतात आहे, पण भारतात ती न्यायालयात लढता येते. हे भारतीय संविधानाचं यश नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. मग भारताची ही घटनात्मक पद्धती स्वीकारत लॅटिन अमेरिकेतील काही देश मानवी हक्कांना मूलभूत घटनात्मक संरक्षण देतात.
आणि सर, भारतीय संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर समानतेचा विचार, कायदा आणि कृती या तिन्ही पातळीवर उभं असलेलं एक दस्तऐवज आहे. म्हणूनच ते राष्ट्रीय न राहता जागतिक संदर्भाचं संविधान ठरतं, जे की समानतेला एक मूल्य, एक कलम देऊन थांबत नाही, तर ते समानतेवरून संपूर्ण व्यवस्था उभी करतं. म्हणजेच समानता ही घोषणा नाही, तर गुन्हा आणि संरक्षण दोन्ही आहे. जगातील अनेक देशात समानतेसाठी संघर्ष सुरू असताना भारतीय संविधान समानतेला स्पष्ट चौकट देतं आणि ही चौकट जग स्वीकारतं. म्हणजेच भारतीय संविधान हे आयात केलेलं नाही, तर ते निर्यात झालेलं आहे. हा नवा विचार जगासमोर येतो. सर अब्राहम लिंकन हे लोकशाही सांगतात, नेल्सन मंडेला संघर्ष दाखवतात, पण भारतीय संविधान हे समानतेला अंमलात आणतं. ते फक्त समानतेवर बोलत नाही, तर ते समानतेसाठी लढतं, दुरुस्त करतं आणि संरक्षण देखील देतं. म्हणूनच भारतीय संविधान हे समानतेचं जागतिक जाहीरनामा देखील बनतं. भारतीय संविधान हे समानतेकडे फक्त एक मूल्य म्हणून पाहत नाही, तर ते समानतेला राष्ट्राची अधिकृत भूमिका म्हणून स्वीकारतं. म्हणजेच समानता ही कोणत्याही पक्षाची कृपा नसून ते घटनात्मक बांधिलकी देखील आहे. जगात बहुसंख्य असणं म्हणजे नेहमीच नेहमीच सक्षम असणं नाही आणि अल्पसंख्य असणं म्हणजे नेहमीच दुर्बल असणंही नाही. कारण भारतीय संविधानाने संख्येवर आधारित नाही, तर गरजेवर आधारित समानता मांडली आणि हे सूत्र आज जगाला लागू पडतं. भारतीय संविधान समानतेकडे फक्त हक्क म्हणून पाहत नाही, तर ते समानतेला अप्रत्यक्षपणे नागरिकांचं कर्तव्यच बनवतं. कारण जिथे नागरिकच भेदभाव करतो तिथे कोणताच कायदा पुरेसा ठरत नाही आणि हीच लोकशाहीची परिपक्व पातळी देखील ठरते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही, तर समानतेचा विचार, रचना आणि राष्ट्रीय चौकटीपलीकडे जाऊन जागतिक मूल्य देखील ठरतं. आणि सर, अमेरिकेत आजही ब्लॅक लिव्ज मॅटर म्हणून ओरडावं लागतं. युरोपात आजही स्थलांतरितासाठी संघर्ष सुरूच आहे. पण लक्षात ठेवा की भारताने 1950 मध्ये जाहीर केलं जातं की धर्मलिंगावर भेदभाव गुन्हा आहे. म्हणूनच दक्षिण आफ्रिका, नेपाळ, केनिया आपली राज्यघटना लिहिताना भारतीय संविधानाकडे पाहतात आणि भारतीय संविधानाचा आदर्श घेतात. म्हणूनच भारतीय संविधान हे जगातील महानतम ग्रंथापैकी एक बनतं. धन्यवाद.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. Prabodhan बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते.
ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. Prabodhan मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.